नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दहा वर्ष प्रेमात राहून दुसरीशी लग्न, व्हिडिओ बनवत महिलेची आत्महत्या, आरोपीला अटक. म्हारळमधील घटना, इतर आरोपींना लवकर पकडणार. तुझ्याशी लग्न करेन, तू खूप आवडते, माझे तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे आदी विविध भूलथापा देऊन गेली दहा वर्ष शारीरिक संबंध प्रस्थापित करून अचानक दुसरीशी लग्न केल्यामुळे आपली फसवणूक झाली, आपले आयुष्य बर्बाद केले या रागातून व्हिडिओ बनवत सुमन मच्छिंद्र शेंडगे या महिलेने राहत्या घरी ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलिसांनी तात्काळ आरोपी सचिन शास्त्री याला अटक केली आहे व इतर आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका महिलेच्या नातेवाईकांनी घेतली आहे. परंतु उर्वरित आरोपींना लवकर पकडण्यात येईल असे म्हारळ पोलीस चौकीचे पोलीस इन्स्पेक्टर श्री जाधव यांनी सांगितले. म्हारळ गावात राहणाऱ्या सुमन मच्छिंद्र शेंडगे हिचे आणि सचिन शास्त्री याचे गेल्या दहा वर्षापासून प्रेम प्रकरण चालू होतं. या दरम्यान दोघांमध्ये अनेक वेळा शारीरिक संबंध आले होते. सुमन जेव्हा जेव्हा सचिन शास्त्री याला लग्नाविषयी विचारत होती तेव्हा प्रत्येक वेळी तो काहीतरी सांगून वेळ मारून नेत होता. मात्र सचिनने अचानक गायत्री हिच्याशी पाच वर्षापूर्वी लग्न केले. त्यामुळे सचिन शास्त्री व घरचेही सुमनला शारीरिक मानसिक त्रास देत होते. अखेरीस आपले आयुष्य बर्बाद झाले, याला हेच लोक जबाबदार आहेत असा व्हिडिओ बनवत सुमन शेंडगेने राहत्या घरी ओढणीने गळफास लावून आत्महत्या केली. हा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यामुळे टिटवाळा पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपी सचिन शास्त्री याच्या मुसक्या आवळल्या. मात्र इतर आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका सुमन शेंडगे हिच्या नातेवाईकांनी घेतली आहे. याबाबत म्हारळ पोलीस चौकीचे पोलीस इन्स्पेक्टर श्री जाधव यांना विचारलं असता उर्वरित आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल असे सांगितले. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.